Hello everyone, तर चला मग सुरू करूया आपण आजचा आपला पुढचा दिवस. बी I ji big म्हणजे मोठे. दुसरा शब्द S M A double L small लहान. तिसरा शब्द S L O W slow म्हणजे हळू. चौथा शब्द एन ई डब्ल्यू न्यू म्हणजे नवीन. चौथा शब्द ओ एल डी ओल्ड म्हणजे जुने. F A S T fast म्हणजे जलद. सातवा शब्द E A S Y easy म्हणजे सोपे. आठवा शब्द H A R D hard म्हणजे कठीण. नववा शब्द N E A R near म्हणजे जवळ. दहावा शब्द एफ ए आर फार म्हणजे दूर. कॉंग्रॅच्युलेशन्स. अशा प्रकारे आज आपण नवीन दहा शब्द समजून आणि शिकून घेतलेलो आहोत. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.